आता कैऱ्यांची सीझन आलेली आहे, आंब्याची सीझन आलेली आहे, त्यामुळे आता ऊन पण खूप वाढलेलं आहे आणि आपण कुठेही गेलं, कोणाच्या घरी गेलं का लिंबू सरबत, अगदी लिंबू सरबत तर असतंच. लिंबू सरबत घ्या किंवा तुम्ही पन्हं म्हणा. तर आता मी एक थो थोडक्यात एक पन्हं बनवते आहे. रेसिपी अगदी पाच मिनटाची आहे. तर रेसिपीला सुरुवात करते आहे. तर आता हा पन्हं बघा कसं अगदी पाच मिनटात तयार होतं आहे. त्यासाठी लागणारं साहित्य साहित्य घेते आहे. बघा, मीठ घेतलेलं आहे, कैऱ्या घेतल्यात आणि ते सोलून घेतलेले आहेत. बघा, हे सोललेले आहे. मोस्टली आपण ते पाण्यामध्ये वगैरे असं बॉईल करून घेतो, तर तो प्रकार नाही करत मी आता इथे. आणि ही साखर घेतलेली आहे, थोडीशी वेलची घेतलेली आहे, स्वादानुसार वेलची पूड. तर आता मी रेसिपीला सुरुवात करते आहे. बघा, आता हा फ्राय पॅन पण आता गरम झालेला आहे, त्याच्यात मीठ घालते. मीठ आहे ना अगोदर यूज केलेला आहे मी पॉपकॉर्न बनवण्यासाठी, पण आता तो मी ह्या आपल्या कैरीसाठी पण मी ते यूज करते, इथे वापरते. आता हे मीठ घातलेलं आहे आणि ह्यामध्ये ह्या कैऱ्या घालते. हे बघा, अशा पद्धतीने मी ह्या सोलून घेतलेल्या आहेत. ह्या कैऱ्या ह्या मिठामध्ये बघा चार कैऱ्या घेतलेल्या आहेत आणि अगदी गरम होईपर्यंत ते झाकून ठेवते. ठीक आहे, आता फास्ट आचेवर थोडंसं बॉईल करून घेते. थंड झालेले आहे, झाकण ठेवून बघूया आपण कैरी. आता मी स्लो करते. कैरी बॉईल झाल्या ते हां छानपैकी झालेले आहेत, बॉईल झालेले. आता मी ते काढून घेते. वाटल्यास पाणी घालते कारण मीठ वगैरे लागलं असेल त्याला. तर हे अशा पद्धतीने हे काढून घेते मी. तुम्ही साधं पण ठेवू शकता, पण मी या ठिकाणी सोलून घेतलेले होते कैऱ्या, पण आता मी हे असं ह्या पद्धतीने केले, पण इथे थोडंसं बाटे असल्यामुळे ते पण मी पाण्यामध्ये घालते आणि स्वच्छ धुवून का घेते. आता ह्याच्यामध्ये नाही आहे, असं पद्धतीने हे सगळं मी काढून घेते.
आता हे याच्यात टाकून घेते, मिक्सरला लावून घेते. हे पूर्ण कैऱ्या शिजलेल्या आहेत मिठामध्ये आणि मिठात भाजल्यामुळे चव वेगळीच येते, कारण आपण जेव्हा पाण्यामध्ये बॉईल करतो ना ते पण वेगळं असतं. आता मी अर्धी वाटी साखर घेतलेली आहे आणि ठीक आहे, आता बघा, तुम्ही कलर पण घालू शकता, कारण थोडंसं असं बॉईल केल्यानंतर थोडा वेगळा कलर असतो. या ठिकाणी थोडी वेलची घालते वाटून. आता मिश्रण तयार झालेलं आहे, आपलं पन्ह हे तयार झालेलं आहे. छानपैकी असं कलर आलेला आहे, त्याला थोडंसं कलर घातलेला आहे मी, कारण तुम्ही तुमच्यावर आहे, तुम्ही कलर घाला नाही घातलं तरी चालेल, पण मी घालते कारण जे बॉईल आंबे केलेले आहेत ना त्याचा कलर वेगळाच येतो. आता हे बघा, दोन चमचा असं मी याच्यामध्ये पन्ना घातलेला आहे. पूर्ण हलवून घ्यायचं, प्यायला पण सुंदर लागतो. थोडं पाणी जास्त जास्त झालेलं आहे. कलर टाकल्यामुळे बाजारातलं जसं असतं, बाजारात असतंच ते कलरच असतं, कारण सगळं सगळं ह्याचे क ऑरेंज कलर असतं, फ्लेवर मात्र असं असतं ते तुम्हाला पाहिजे तसं.
आंब्याचं कैऱ्याचं, आंब्याचं, पायनॅपलचं असं असतं, पण ते कलर घातलेलंच असतं त्यांनी. हा बघा किती सुरेख कलर आलेला आहे पन्ह्याला आणि आपल्याला पिऊशी वाटेल. तुम्ही नाही घातलं तरी काय असं हे फरक नाही पडत. पण आता मी ह्या ठिकाणी आता उन्हाचे दिवस आलेले आहे.